मित्रांनो, राजकारण हे भारतातल्या आणि इथल्या माणसाच्या नसानसामध्ये इतकं भिनलेलं आहे की त्यांना जीवनातील श्वास, पाणी आणि आरोग्य यापेक्षाही जास्त राजकारणाच्या चर्चा, राजकीय नेत्यांच्या चर्चा ह्या फार जवळच्या आणि जीवनावश्यक अशा वाटायला लागतात. आणि निवडणुका झाल्या की पुन्हा हीच लोकं रस्त्यावरती उतरतात. कशासाठी? तर त्यांच्या आयुष्यातील वेगवेगळ्या प्रश्नांच्यासाठी. मग जेव्हा निवडणुका लागतात, जेव्हा उमेदवार उभे केले जातात, तेव्हा आपले प्रश्न नेमके कुठे हरवून जातात याचं आत्मचिंतन करायला पाहिजे. मित्रांनो, खरं जर पाहिलं तर आज आपण एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये आहोत. काही वेळासाठी तुम्ही आप तुमचे डोळे बंद करा. राजकारण, राजकारणाचा विषय, आपला पक्ष, आपला धर्म, आपली जात काही क्षणासाठी मनातून, बुद्धीतून बाजूला ठेवा आणि शांत चित्तानं डोळे मिटा आणि डोळ्या मिटल्यानंतर एक विचार करा की मी ज्या परिस्थितीमध्ये जगतोय त्या परिस्थितीमधले माझे प्रश्न काय आहेत, ज्या परिस्थितीमध्ये माझं कुटुंब आज जीवन व्यतीत करते त्या कुटुंबासाठी आवश्यक असणाऱ्या गरजा काय आहेत आणि त्याचबरोबर माझ्या मुलांचं, माझ्या कुटुंबाचं भवितव्य सुरक्षित राहावं, त्यांचं आरोग्य सुरक्षित राहावं, यासाठी या राज्यकर्त्यांनी आणि या सरकारनं आजपर्यंत कुठलं असं चांगलं काम केलेलं आहे की ज्यामुळे मला निश्चिंत होऊन जगता येईल आणि सुखी समाधानानं आयुष्य पूर्णत्वाकडे नेता येईल. बस या गोष्टी डोळे झाकून विचार करा आणि डोळे उघडल्यानंतर तुम्हाला जे उत्तर मिळेल त्या उत्तराप्रमाणे तुम्ही निश्चितचपणे तुमच्या राजकारण्यावरती, तुमच्या नेत्यावरती तुम्ही प्रेम करा. सांगायचा हेतू हाच आहे की मित्रांनो, आपल्या देशामधील शेती ही वरचीवर कमी होत आहे, उत्पादन घटलं जात आहे. पाण्याचा गंभीर प्रश्न आज ग्रामीण भागामध्ये आहे, शहरी भागामध्ये आहे आणि त्याचबरोबर वातावरण बदलातील उष्णता वाढीचा प्रश्न, वायू प्रदूषणाचा प्रश्न हा इतका गंभीर आहे की येत्या दहा ते वीस वर्षामध्ये आपण आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलांना सुरक्षित ठेवू शकणार नाहीत, हा वास्तव प्रश्न आहे. आज ग्रामीण भागामध्ये मार्च सुरू झाला की जूनपर्यंत टँकर सुरू आहेत. विहिरींनी तळ गाठलेले आहेत, बोरचे पाणी गेलेले आहेत. शहरांना पंधरा दिवसाला, दहा दिवसाला, आठ दिवसाला पाणी पुरवठा होतो आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये धरणातलं बहुसंख्य पाणी हे उद्योगांसाठी, कंपन्यांसाठी दिलं जाते आणि उर्वरित पाण्यावरती शहरांची तहान भागते. ग्रामीण भागामध्ये तीच अवस्था आहे. शेती पिकवावी तर पाणी नाही, उत्पादन वाढवावं तर जमिनीमध्ये कस राहिलेला नाही आणि त्यामधून नैराश्य, बेरोजगारी शिगेला पोहोचलेली आहे. मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे. मार्च महिन्यामध्ये एवढी उष्णता शिगेला जाते की काल परवा आमच्या बीडमध्ये एक दीड दोन वर्षाचं लहान मूल, त्याचा उष्माघातानं मृत्यू झाला. असे कितीतरी लोक आहेत जे वेगवेगळ्या कारणानं आज आपल्यातून निघून जात आहेत. मग ते उष्माघात असेल, उष्णता वाढ असेल, कॅन्सर असेल, दमा, क्षयरोग, फुफ्फुसाचे वेगवेगळे आजार असतील, किडण्यांचे, आतड्यांचे आजार असतील, तर हे सगळे जे आजार तुमच्या आमच्या घरामध्ये पोहोचलेले आहेत त्याचं एकमेव कारण आहे की आपल्या देशातील, आपल्या राज्यातील, आपल्या गावातील वातावरण बदलासाठी जी कारणीभूत आहे माती, जमीन, जंगल आणि पाणी, याच्याकडे कुठल्याही आमदाराने, खासदाराने आणि सत्ताधाऱ्यांनी हे हे जीवन आवश्यक आणि मानवी अस्तित्वासाठी मूलभूत प्रश्न आहेत म्हणून लक्ष दिलेलं नाही, सोडविलेलं नाही आणि त्यावरती ठोस उपाययोजना अंमलात आणलेल्या नाहीत. म्हणून आपल्या अस्तित्वासाठी रस्त्यापेक्षा, लाईटीपेक्षा आपले श्वास महत्त्वाचे आहेत. आपण जे दोन घास सुखाने खातो ते घास महत्त्वाचे आहेत आणि आपलं असणं, आपलं जगणं आणि आपलं कुटुंब सुव्यवस्थित असणं ही आपली प्राथमिक गरज आहे. या दृष्टीनं काम करणारा, या दृष्टीनं तुमचे प्रश्न मांडणारा आणि याच्यावरती मुळापासून विचार करणारा नेता आज जे काही पक्ष आणि पक्षाने दिलेले उमेदवार आहेत त्यामध्ये आहे का याचा विचार करा. नक्कीच या सर्व पक्षाने दिलेल्या उमेदवारामध्ये असा एकही माणूस नसेल की जो या दृष्टीनं तुमचा विचार करीत असेल. मित्रांनो, मागच्या अनेक वर्षापासून नवीन तलावांची निर्मिती झाली नाही, वृक्ष लागवडीला म्हणाव तशी गती आली नाही, जंगल वाढ झाली नाही, वनराई वाढल्या नाहीत. वाढ झाली ती फक्त या नावाने राज्यकर्त्यांनी लुटलेल्या असंख्य संपत्तीमध्ये. आणि मग आपण निवडून दिलेला प्रत्येकजण जर फक्त पैसे कमवण्यासाठीच जर सत्तेमध्ये येणार असेल तर अशा लोकांना निवडून देऊन आणि असे पक्ष सत्तेवर आणून उपयोग काय? पुढच्या वीस वर्षामध्ये, तीस वर्षामध्ये आपल्या मुलांचं, आपल्या पिढ्यांचं जगणं खूप मुश्किल आहे. रोजगार तर नाहीतच, परंतु अन्नधान्य आणि पाणी तरी त्यांना जगण्यासाठी मिळावं ही किमान अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टीनं कळकळीनं अगदी हृदयाच्या अंतर्मनापासून या दृष्टीनं विचार करणारा नेता आपल्याला हवा आहे आणि तो त्या पक्षानं देणं आवश्यक आहे. परंतु सर्व पक्ष, सर्व सत्ताधारी हे उमेदवारी कुणाला देतात तर ज्याच्याकडे गडगंज संपत्ती आहे त्याला, ज्याच्याकडे विचार आहे, ज्याच्याकडे कृती आहे त्या व्यक्तीला कधीच राजकारणामध्ये प्रवेश दिला जात नाही आणि आपणही त्यांना निवडून देत नाही. आणि म्हणून आपले प्रश्न जशास तसे जिथल्या तिथे राहतात. या करोडो संपत्तीचे मालक असणारे नेते आपल्याला कचऱ्याप्रमाणे समजतात. त्यांच्या दृष्टीने मध्यमवर्गीय आणि गरीब माणूस हा कचऱ्यासमान आहे. आपण मेलो काय, जगलो काय याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. आपल्या कुटुंबात किती लोकं आजारी आहेत, किती लोकांना जीव घेणे आजार आहेत याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. निवडून आले, प्रचंड संपत्ती कमवली आणि एखादं फार्म हाऊस घेतलं आणि तिथं त्यांनी त्यांचं कुटुंब, त्यांचं जीवन हे ऐशोआरामात घात घातलं आणि घालायचं असतं, म्हणून ते आपल्याकडं स्वार्थी भावनेनं मतं मागायला येतात. आपल्या वेळप्रसंगी पायाही पडतात, परंतु ज्या पायावरती त्यांनी डोकं घेतलं तेच पाय, तीच माणसं संपविण्यासाठी, मातीत घालण्यासाठी ही मागेपुढे पाहत नाहीत. ही वृत्ती ही आजकालच्या नेत्यांची आहे. म्हणून शांत चित्तानं डोळे झाकून विचार करा आणि लोकशाहीचा, लोकाधिकाराचा, लोकमताचा आदर करा. कारण पाच वर्ष आपल्या आयुष्यातून गेली म्हणजे आपल्या मुलांच्या आयुष्यातील पाच पिढीची संधी गेली असं म्हणता येईल. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.